प्रादेशिक हवामान केंद्र नागपूरमध्ये आपलं स्वागत आहे. विदर्भासाठी दैनिक हवामान माहिती. सुरुवातीला सिनॉप्टिक माहिती बघू. नऊशे पंचवीस एच पी ए विंड चार्टमध्ये दाखवल्याप्रमाणे एक चक्रवात बे ऑफ बंगाल पूर्व ओडिसा तटावर दिसत आहे, ज्याची उंची समुद्रसपाटीपासून सेवन पॉईंट सिक्स किलोमीटर उंचीवर आहे. त्यामुळे तिथे येणार चोवीस तासामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण होण्याची शक्यता आहे. तसेच मान्सून द्रोणिका जैसलमेर, वाराणसी ते चक्रवातपर्यंत दिसत आहे. तसेच चार्ट नंबर दोनमध्ये सुद्धा हीच परिस्थिती दिसत आहे. त्यामुळे विदर्भावर येणारी हवा ही पश्चिम दिशेने येत आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा अंदाज. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवशी विदर्भामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये सर्वत्र ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पुढील तीन दिवस हवामानाचा इशारा. पहिल्या दिवशी एक ऑगस्टला विदर्भामध्ये गोंदिया जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळ मुसळधार पावसाची शक्यता आहे. तसेच नागपूर, भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. आणि भंडारा, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यात विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर बाकी जिल्ह्यांमध्ये कोणती पण वॉर्निंग देण्यात आलेली नाही. दुसऱ्या दिवशी दोन ऑगस्टला विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. तिसऱ्या दिवशी तीन ऑगस्टला विदर्भामध्ये अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर सर्व जिल्ह्यांमध्ये विजांचा कडकडाट होऊन पाऊस पडण्याची शक्यता आहे. स्थानिक शहर हवामानाचा अंदाज सविस्तरपणे चार्टमध्ये दिलेला आहे. कमाल तापमान पुढील पाच दिवसात कमाल तापमानात कोणताही मोठा बदल होणार नाही. हवामान माहितीसाठी इंस्टाग्राम, ट्विटर, फेसबुक तसेच अँड्रॉइड ॲप मौसम उमंग मेघदूतवर हवामान माहिती बघू शकता. धन्यवाद.